सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या आई कमलताई गवई गेल्या काही दिवसांपासून सातत्याने चर्चेमध्ये होत्या. त्या चर्चेत का होत्या, तर संघाने त्यांना एका कार्यक्रमासाठी निमंत्रण दिलेलं होतं आणि यानंतर गेले काही दिवस जर आपण बघितलं तर अनेक चर्चा झालेल्या होत्या, आरोप सुद्धा होत होते. एक पत्र व्हायरल झालेलं होतं जे कमलताई गवई यांच्या नावाने आहे असं बोललं जात होतं, पण या सगळ्यानंतर स्पष्टीकरण सुद्धा देण्यात आलं. कमलताई गवई या संघाच्या कार्यक्रमाला जाणार नाही तसं त्यांनी स्पष्ट सुद्धा केलं. पण त्यानंतर पुन्हा एकदा आता कमलताई गवई यांचं एक पत्र समोर आलेलं आहे. या पत्रामध्ये त्यांनी संघाविषयी नेमकं काय म्हटलेलं आहे, संघाला शुभेच्छा देताना सल्ला कुठला दिलेला आहे आणि नेमकं काय त्यांनी कारण सांगितलेलं आहे की ज्यामुळे त्या संघाच्या निमंत्रणाला, जे संघाने निमंत्रण दिलेलं होतं ते त्यांनी नाकारलेलं आहे, त्या कार्यक्रमाला त्या जाऊ शकल्या नाहीत. या पत्रामध्ये नेमकं काय आहे सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय lokmat. सगळ्यात पहिल्यांदा जर आपण बघितलं तर संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त वेगवेगळ्या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले होते. असाच एक कार्यक्रम अमरावतीमध्ये सुद्धा आयोजित करण्यात आलेला होता. आता या कार्यक्रमाला जर आपण बघितलं तर पाच ऑक्टोबरला हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता आणि कमलताई गवई यांना सुद्धा या कार्यक्रमाचं निमंत्रण होतं. प्रमुख अतिथी, प्रमुख उपस्थिती म्हणून त्यांनाही निमंत्रण होतं. यानंतर कमलताई गवई यांचं एक पत्र व्हायरल झालं. या पत्रामध्ये कशा प्रकारे मी आंबेडकरी आहे, आंबेडकरवादी आहे आणि हे आर एस एसचं एक षडयंत्र आहे आणि माझा स्पष्ट नकार आहे या सगळ्या कार्यक्रमाला जाण्यास, असं या पत्रामध्ये सांगण्यात आलेलं होतं. कमलताई गवईंच्या नावाने हे पत्र व्हायरल झालेलं होतं. पण त्यानंतर कमलताई गवईंचे पुत्र राजेंद्र गवई हे समोर आले, माध्यमांना त्यांनी प्रतिक्रिया दिली आणि त्यांनी हे सांगितलं की हे पत्र जे आहे ते फेक आहे, ते खोट्या प्रकारे व्हायरल होत आहे, कमलताई गवईंच्या नावाने व्हायरल होत आहे. यानंतर त्यांनी हे सुद्धा सांगितलं की हा पूर्णपणे त्यांच्या आईचा म्हणजेच कमलताई गवईंचा अधिकार असणार आहे की या कार्यक्रमाला जावं किंवा नाही. यानंतर कमलताई गवईंनी या कार्यक्रमाला नकार दिल्याचं सुद्धा समोर आलं. त्यांनी तब्येतीचं कारण त्यावेळी दिलेलं होतं. पण आता जर आपण बघितलं तर या पत्रामध्ये नेमकं त्यांनी काय म्हटलेलं आहे आणि नेमकं काय कारण दिलेलं आहे, संघाला शुभेच्छा देत काय सल्ला दिलेला आहे ते सुद्धा आपण पाहूयात. उल्हासजी बपोरीकर जे महानगर संचालक आहेत यांच्या नावाने हे पत्र कमलताई गवई यांनी लिहिलेलं आहे. आता हे पत्र लिहिताना कमलताई गवई नेमकं काय म्हणाल्या ते सुद्धा पहा. मानवी जीवन मानवी मूल्यांनी विकसित झालं असून भारतीय संस्कृती आणि सभ्यता जगाच्या परीक्षेप्रमाणे सर्वोत्कृष्ट आहे. भारत हा प्राचीन काळापासून धार्मिक, सांस्कृतिक, शैक्षणिक दृष्ट्या जगाचा आदर्श राहिलेला आहे. तथागत बुद्ध, वर्धमान महावीर, सम्राट अशोक, संत कबीर, संत तुकाराम, महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, महात्मा गांधी, स्वामी विवेकानंद, रामस्वामी पेरियार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक पुरुषांनी मानवी मूल्यांना विकसित करणारी थोर परंपरा भारतामध्ये निर्माण केली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय आणि वैज्ञानिक दृष्टिकोन, धर्मनिरपेक्षता यांच्या आधारावर भारतीय संविधानाची उभारणी केली. ती आज भारताला आणि भारतीय नागरिकांना विकासाकडे घेऊन जातीये. भारत हा सामाजिक, सांस्कृतिक, भाषिक दृष्ट्या वैविध्यांनी नटलेला देश असून आजपर्यंत लोकशाही मूल्यांना केंद्रवर्ती ठेवून त्याची विकासाकडे वाटचाल चालू आहे. भारताला आपल्याला एकजीव व सक्षम असं राष्ट्र म्हणून निर्माण करायचं असून समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, वैज्ञानिक दृष्टिकोन, धर्मनिरपेक्ष यांच्या माध्यमातूनच निर्माण करता येईल. पुढची जी लाईन आहे किंवा पुढचा जो पॅरा आहे तो महत्वाचा आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांनाही उपरोक्त मानवी आणि संविधानिक मूल्यांच्या माध्यमातून भारताला सक्षम राष्ट्र म्हणून विकसित करण्याची अधिक संधी आहे. दिनांक पाच ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी स्वयंसेवक संघाचा शताब्दी पूर्ती विजयादशमी उत्सव संपन्न होत असून सदर कार्यक्रमास मी काही अपरिहार्य कारणास्तव उपस्थित राहू शकत नाही. या कार्यक्रमासाठी माझ्या मनपूर्वक शुभेच्छा. तर अशा प्रकारे कमलताई गवईंनी एका प्रकारे शुभेच्छा सुद्धा दिलेल्या आहेत या कार्यक्रमाला आणि एका प्रकारे त्यांनी शुभेच्छा देताना सल्ला सुद्धा संघाला दिलेला आहे. आपण जर बघितलं तर कमलताई गवईंचं नाव गेल्या काही दिवसांपासून चर्चेमध्ये होतं, कारण संघाने सरन्यायाधीशांच्या आईला जर आपण बघितलं तर निमंत्रण दिलेलं होतं आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात चर्चा या विषयाची होत होती. आता हे पत्र समोर आलेलं आहे आणि या पत्रामध्ये ज्या प्रकारे कमलताई गवईंनी संघाला एक सल्ला दिलेला आहे तो सुद्धा चर्चेचा विषय बनतोय. तुम्हाला या पत्रावर काय वाटतं? कमलताई गवईंनी ज्या प्रकारे या पत्रामध्ये एक संदेश दिलेला आहे संघाला, त्यावर तुमचं काय मत आहे हे कमेंट सेक्शनमध्ये कळवा. lokmatला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.